दीप अमावस्येला अर्थात आषाढ अमावस्येला घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा करावी. मनोभावे पूजा झाल्यानंतर दिव्यांची कहाणी वाचावी किंवा ऐकावी. तीच कहाणी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कुठल्याही व्रताची कहाणी ऐकण्याआधी गणपतीची कहाणी ऐकावी आणि मग जे व्रत आपण करतोय त्याची कहाणी ऐकावी. म्हणूनच आज आपण इथे गणेशाची कहाणी आधी करणार आहोत आणि मग दिव्यांच्या आवसेची कहाणी ऐकणार आहोत. ऐका देवा श्री गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकांचे तळे, बेलवृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकांची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावणाच्या चौथी घ्यावा आणि माही चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावे? पशापालीचे पीठ कांडावे. त्याचे अठरा लाडू करून त्यातील सहा देवाला, सहा ब्राह्मणाला द्यावे आणि उरलेल्या सहा लाडवांचे आपल्या कुटुंबासह भोजन करावे. अल्पदान महापुण्य अशा या गणेशाचे मनात ध्यान करावे. त्याच मनात पाहावे. त्यामुळे आपण चिंतलेल्या गोष्टी लाभतात, मनोकामना पूर्ण होते, सर्व कार्ये निर्विघ्न पार पडतात. साठा उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण. आता ऐकूया दिव्यांच्या आवसेची कहाणी. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगरात एक राजा होता. त्याच्या सुनेनं घरातला एक पदार्थ स्वतः खाल्ला आणि आळ मात्र उंदरांवर घेतला. आपल्यावरचा प्रमाद टळला. उंदरांनी ठरवलं की आपल्यावर उगाच आळ आला आहे. आपण सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला आणि रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू आणि दिरांनी निंदा केली, तिला घालवून दिली. तिचा रोजचा नेम असे की दिवे घासून तेलवात करून स्वतः ते लावावेत आणि खडीसाखरेच्या खड्यांनी तिच्या ज्योती साराव्यात. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यास चांगला नैवेद्य दाखवावा. पण ही घरातून निघाल्यामुळे हे सारं बंद पडलं. पुढे या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला तेव्हा त्याला एक चमत्कार दिसला. आपल्या सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी कोणाच्या घरी जेवावयास काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे सगळी चौकशी करत होते. सर्वांनी आपल्या घरी घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्याच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, काय सांगू बाबांनो, यंदा माझ्यासारखा दुर्दैवी मीच. दरवर्षी सर्व दिव्यात मी मुख्य असायचा. माझा थाट जास्त व्हायचा, पण यंदा मात्र मला विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. तेव्हा त्या सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो त्यास सांगू लागला. खरं तर मी या गावाच्या राजाचा दिवा. त्या राजाची एक सून होती. एके दिवशी तिने घरातला एक पदार्थ स्वतः खाल्ला आणि आळ मात्र उंदरांवर घातला. आपल्यावरचा प्रमाद तिने टाळला. इकडे उंदरांना तिचा सूड घ्यायचा होता. म्हणून रात्री हिची चोळी त्यांनी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासूसासऱ्यांनी तिची निंदा केली आणि घरातून घालवून दिले. म्हणून मला असे दिवस आले.
ती दर वर्षास माझी मनोभावे पूजा करत असे. जिथे असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून दिव्याने तिला आशीर्वाद दिला. हा सारा प्रसंग राजाने ऐकला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. तो घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का अशी चौकशी केली तर कोणीही पाहिलं नाही असं समजल्यावर मग तिला मेणा पाठवून तिला घरी आणलं. झालेल्या गोष्टीची क्षमा तिच्याकडे मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं राज्य करू लागली. तिला जसा दीप पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.